Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. गुजरातमधील विमान दुर्घटनेनं देश शोकसागरात बुडाला असून नातेवाईकांच्या आक्रोशाने रुग्णालयात शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेत 241 प्रवासी आणि जिथं विमान कोसळले त्या परिसरात काही नागरिकांचाही मृत्यू झालाय. त्यामुळे रुग्णालयात व घटनास्थळी नातेवाईकांनी धाव घेत आक्रोश केला. कोणी आपले आई वडील गमावले तर कोणी कुटुंब गमावलं, कोणी मित्र तर कोणी आपली लेकरं या दुर्घटनेत गमावली. एअर इंडिया कंपनीच्या दुर्लक्षितपणामुळेच ही घटना घडल्याचा संतापही नातेवाईकांकडून व्यक्त होत आहे. त्यातच टाटा ग्रुपकडून जाहीर करण्यात आलेल्या 1 कोटी रुपयांच्या मदतीवरही एका पीडित लेकीने आपली भावना व्यक्त केली आहे. तुम्ही 1 कोटी रुपये देऊ इच्छिता, मी तुम्हाला 2 कोटी देते, फक्त माझे वडील मला परत करा, हे शब्द आहेत. गुजरात विमान दुर्घटनेत आपले वडील गमावलेल्या लेकीने फाल्गुनीने रुग्णालयातच वडिलांच्या निधनाचा आक्रोश करत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. अहमदाबादमध्ये काल गुरुवारी दुपारी अहमदाबाद विमानतळाजवळ विमान अपघात झाला. या अपघाताने केवळ 265 लोकांचा जीव घेतला नाही तर अनेक आई वडील आणि भावंडांच्या आशा आणि स्वप्नही हिरावून घेतली. या अपघातात जीव गमावलेल्या पायलट सुमित सभरवालांची कहाणीही अशीच आहे. गुरुवारी अहमदाबादहून लंडनला उड्डाण करणारे पायलट सुमित सभरवाल ज्यांना 8300 तासाचा अनुभव घेतला होता, त्यांनी त्यांच्या 90 वर्षीय वडिलांना एक वचन दिलं होतं, जे आता त्यांच्या मृत्यूनंतर अपूर्ण राहिले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून पक्षांचा वर्धापन दिन स्वतंत्र कार्यक्रम घेत साजरा करण्यात आला. दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार अशा चर्चांच्या पार्श्वभूमीवर हे कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्रातील महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका यांच्या निवडणुका येत्या काळात होणार आहेत. प्रभाग रचना संदर्भातील आदेश जारी करण्यात आले. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून देखील जोरदार तयारी सुरू आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप वगळता कोणाशीही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची कोणाशी होऊ शकते, अशी माहिती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ सूत्रांकडून समजली आहे. अहमदाबादहून लंडनकडे निघालेल्या एअर इंडिया AI 117 विमानाच्या भीषण अपघाताने संपूर्ण देशावर शोककळा पसरली आहे. गुरुवारी दुपारी सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर अवघ्या काही मिनिटातच हे विमान मेघानीनगर परिसरात कोसळले. या भीषण दुर्घटनेत 241 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून त्यामध्ये 12 क्रू मेंबर्सचाही प्रवेश आहे. या हृदयद्रावक घटनेनंतर गृहमंत्री अमित शहा यांनी अहमदाबादला पोहोचत अपघातस्थळाची पाहणी केली. माध्यमांशी संवाद साधताना गृहमंत्री शहा यांनी विमानतळात सुमारे 1,25,000 लिटर इंधन भरलेलं होतं. अपघातानंतर काही क्षणातच इतकी भीषण आग लागली की कोणालाही वाचण्याची संधीच मिळाली नाही, असे वक्तव्य केले. आता यावर शिवसेना ठाकरे खासदार संजय राऊत यांनी संताप व्यक्त केलाय. लंडनला जाण्यासाठी एअर इंडियाच्या विमानानं अहमदाबादहून उड्डाण केलं आणि त्यानंतर अवघ्या काही क्षणातच हे विमान एका इमारतीवर कोसळलं. या विमान दुर्घटनेत आतापर्यंत 265 जणांचे मृतदेह हाती लागलेत. हे विमान कोसळल्यानंतर दुर्घटना स्थळावरून विमानाचे अवशेष आणि मृतदेह बाहेर काढण्याचे काम रात्रभर सुरू आहे. दरम्यान अहमदाबाद सारखी घटना जर मुंबईच्या कुर्ला बेल बाजार झोपडपट्टी परिसरात घडली तर मोठी जीवितहानी होऊ शकते, अशी भीती आमदार दिलीप लांडे यांनी व्यक्त केली आहे. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. भारतानं आपली भूमिका स्पष्ट करताना म्हटले आहे की युद्धाच्या परिस्थितीमध्ये भारत कोणत्या एका देशासोबत नाहीये, तर भारत शांततेच्या बाजूने आहे. दोन्ही देशांनी अधिक आक्रमक भूमिका न घेता तणाव कमी केला पाहिजे. तसेच भारताकडून या तणावाच्या पार्श्वभूमीवर मध्यस्थीची देखील तयारी दर्शवण्यात आली आहे. कालच्या अपघातावर कोणी राजकारण करू नये. मृत पावलेले भारतीय असतील किंवा परदेशी नागरिक असतील, ते आपल्या भारतातून एअर इंडियाने प्रवास करत होते. लक्षात घ्या, यात भारतीय हवाई क्षेत्राची प्रतिष्ठा पणाला लागली. एअर इंडियाचं खासगीकरण सरकारने केलंय आणि टाटाला दिले. टाटाने प्रत्येकी 1 कोटी रुपये दिले म्हणून प्रश्न संपत नाही. इतका मोठा तांत्रिक बिघाड, जे विमान लंडनला चाललंय, दोन्ही इंजिन बंद पडतात. मी त्यातले एक्सपर्ट नाही. दोन्ही इंजिन बंद पडतात. कोणी म्हणतात पक्षाची धडक बसली. काही असो, चौकशी होईल ब्लॅक बॉक्स मिळाल्यावर. पण एवढा मोठा अपघात होतो, हा अपघात आहे, अपघात टाळता येत नाही असं अमित शहा म्हणतात. तेव्हा या देशावर कोणत्या प्रकारचं राज्य लादलेलं आहे हे दिसतंय. रेल्वेचा अपघात टाळता येत नाही, पहलगामचा हल्ला टाळता येत नाही, अहमदाबाद सारख्या भयंकर विमान अपघात टाळता येत नाही, मग यांना टाळता का येतं असा सवाल राऊत यांनी विचारलाय.
अमरावतीत प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. आज उपोषणाचा 5वा दिवस आहे. आज संभाजीराजे यांनी उपोषणस्थळी जाऊन बच्चू कडू यांची चौकशी केली. यावेळी त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना उपोषण स्थळावरूनच फोन केला आणि त्यांना दोन बोल सुनावले. ते म्हणाले की शेतकरी आपला केंद्रबिंदू आहे. सरकार म्हणते सर्वसामान्य लोकांचे सरकार आहे, मग शेतकरी कोण? बच्चू कडू यांनी ज्या मागण्या केल्या त्या रास्त आहेत. कोकाटेंच्या जिभेला हाड नाही. आम्ही कृषी मंत्री कोकाटे सोबत फोनवर बोललो, पण फोनवर बोलून फायदा नाही, उपाययोजना करा, मागण्या मान्य करा, असे संभाजीराजे यावेळी म्हणाले. अहमदाबाद विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या नर्सचे नाव रंजिता असे आहे. ती केरळमधील रहिवासी आहे. तिच्या अपघाती मृत्यूनंतर तिच्याबद्दल फेसबुकवर अपमानास्पद टिप्पणी केल्याबद्दल केरळमधील एका सरकारी कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले. कासरगोड जिल्ह्यातील वेल्लारीकुंड तालुका कार्यालयातील कनिष्ठ अधीक्षक ए पवित्रन असे या निलंबित अधिकाऱ्याचं नाव आहे. दुर्घटनास्थळावरून बचाव पथकाला एक भगवद्गीता सापडली आहे. विमानाचे लोखंडी अवशेष पूर्णतः वितळले, मात्र कागदाची भगवद्गीता जशीच्या तशी हाती लागल्याचा दावा केला जातोय. राख रांगोळी झालेली असताना या ढिगाऱ्यात भगवद्गीता संपूर्णपणे सुरक्षित सापडल्याचा दावा केला जात आहे. याचाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरही व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की भगवद्गीता पूर्णपणे सुरक्षित असून त्याचं एकही पान जळालेलं नाही किंवा या भगवद्गीतेचा एकही कोपरा फाटलेला नाही किंवा जळून खाक झालेला नाही. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.